नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी सस्मिता स्वैन, ओरिसा, जाजपूर, धवलगिरी येथे राहते. 3 मार्च 2024ला माझ्या घरी मी पादुका अभिषेक सत्संग आयोजित केला होता व त्यात भाग घेण्यासाठी भक्तांना आमंत्रित केले होते. माझे ईश्वर श्री परमज्योतींच्या अनुग्रहाचा माझ्या घरात वर्षाव झाला. हा खूप महान अनुभव होता. सर्व भक्त, माझ्या परिवारातील सदस्य व मी त्या भक्ती आनंदात बुडून गेलो होतो. 60 वर्षाच्या माझ्या आईला एक वर्षापासून गुडघेदुखी व पायदुखीचा जुना आजार होता. वेदना असह्य होती आणि तिला चालता येत नव्हते किंवा रोजचे काम व्यवस्थित करता येत नव्हते. मी व माझ्या आईने तिच्या संपूर्ण आरोग्यप्राप्तीसाठी प्रार्थना केली. आश्चर्य म्हणजे सत्संगनंतर तिची वेदना प्रचंड कमी झाली. आम्हाला एक आयुर्वेदिक डॉक्टर भेटले, ज्यांनी तिला औषध लिहून दिले. आश्चर्य म्हणजे 3-4 दिवसांनी तिचे रक्त तपासणीचे सर्व रिपोर्ट्स सामान्य आले. ती आता पूर्णपणे चांगली आहे. ती आता घरातले व तिचे स्वतःचे काम सहजतेने करू शकते. आमच्या प्रार्थना ऐकून माझ्या आईचे संपूर्णपणे हिलिंग केल्याबद्दल असंख्य धन्यवाद व कृतज्ञता श्री परमज्योती. मी सदैव तुमच्या दिव्यचरणी आहे. श्री परमज्योती.